मी श्रेयसी पावसकर, मी आरोंद्यातून आली आहे. आम्हाला यायला पण इथे त्रास होतो, बस बसचा पण प्रॉब्लेम असतो आम्हाला आरोंद्यात. मी सकाळी आठ वाजता घर सोडलं. मला चार वर्षाचा मुलगा आहे आणि हे डी एड केलं ना ते पण आम्ही असं खाजगी ह्याच्यातून केलं, कारण कशाला मला शिक्षक बनायचं होतं, मला भावी पिढी घडवायची होती, कारण माझ्या शिक्षकांनी आमच्यावर खूप चांगले संस्कार केले. हे बघूनच आम्हाला हे मला हे डी एड करावंसं असं वाटलं. पण आता बघतो तर काय, हे डी एड करून म्हणजे कोणी विचारलं तुझं शिक्षण काय झालं तर डी एड झालं आहे असं सांगायला पण लाज वाटते. का तर आता नोकऱ्याही नाही आहेत. कारण मग सगळेजण विचारतात मग डी एड करते मग क्लास घे, क्लास काय घ्यायचा आणि क्लास घेऊन काय पोट भरतं का? नाही भरत. मी माझ्या मुलाला, चार वर्षाचा मुलगा आहे माझा, मी त्याला बाहेर ठेवून येते.
लोन काढलं लोन काढलंय
हां, शिक्षणासाठी लोन घेतलं, ते कसं भरायचं?
ते सुद्धा अजून फेडलं नाही.
मला तर एवढं सांगायचं की शासनाने आमचा विचार करावा, कारण माझ्यासारख्या अशा कितीतरी भगिनी आहेत त्या लांबून येतात. आता ह्या भर पावसाचं जायला आम्हाला दहा वाजतात घरी, तोपर्यंत मुलगा माझा वाट बघत असतो, आई तू कधी येणार आहेस, कुठे आहेस.
घरी जाणार की नाही हा सुद्धा प्रश्न आहे.
मला आता सांगताना पण माझं ऊर भरून येतो की सकाळी बाहेर पडतो तेव्हा सांगत असतो की आई तू नको जाऊ आज, पण तरी पण आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही इथे येतो. शासनाने याचा खरंच विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.